दोन हजार नऊ दहाला हा प्रश्न राज्यसभेत मांडला गेला. दोन हजार सोळा सतराला लोकसभेत मांडला गेला. त्यावेळेसचे रेल्वे मंत्र्यांनी दोन हजार सतरा साली एक हजार एकशे एकोणपन्नास कोटीची तरतूद केली. त्याचं अकरा जून दोन हजार सतराला कराड येथे भूमिपूजनही झाले, परंतु अद्याप या रेल्वेसाठी बजेटमध्ये कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही आहे. लोणंद पंढरपूर हा एकशे चाळीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग सातत्याने मागणी होते. लोणंद ते फलटण एवढाच मार्ग पूर्ण झाला आहे, पण त्यानंतरचा फलटण ते पंढरपूर हा जवळपास एकशे पाच किलोमीटर लांबीचा रेल्वे मार्ग अद्याप पूर्ण झालेला नाही आहे. राज्य सरकारने फलटण पंढरपूर रेल्वे मार्ग केंद्र सरकारचे रेल्वे मंत्रालयाकडे पूर्ण करणार असून या प्रकल्पात राज्याचा स पन्नास टक्के वाटा उचलणार असंही राज्य सरकारने लेखी दिलेलं आहे. केंद्र सरकारने लवकरात लवकर याला निधी द्यावा.